नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मराठवाडा विदर्भ सीमारेषेवर देऊळगाव मही येथे बांधण्यात आलेले खडकपूर्णा प्रकल्पामध्ये कालच्या पावसामुळे जलपातळीत वाढ झाली असून प्रकल्पाचे एकोणावीस द्वार उघडून शून्य पॉईंट तीस मीटरने विसर्ग नदीपात्रात सुरू आहे. धरणात पाण्याची होणारी आवक पाहता विसर्ग कमी अथवा जास्त करण्याची कारवाई करण्यात येईल. नदीकाठच्या गावांनी सतर्क राहावे असा इशारा खडकपूर्णा प्रकल्प पूर नियंत्रण कक्षाच्या वतीने देण्यात आला आहे. खडकपूर्णा जलाशयाची पाणी पातळी पाचशे वीस पॉईंट दोनशे मीटर, जिवंत साठा चौऱ्याऐंशी पॉईंट सहा हजार सातशे दशलक्ष घनमीटर. धरणातील पाण्या पाण्या पाणी पातळीची टक्केवारी नव्वद पॉईंट सदुसष्ट. आज दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सात वाजता खडकपूर्णा प्रकल्पाचे एकोणावीस द्वार हे शून्य पॉईंट तीस मीटरने उघडण्यात आले आहे. सद्यस्थिती सद्यस्थितीत प्रकल्पाचे एकोणीस द्वार हे शून्य पॉईंट तीस मीटरने चालू असून एकूण नऊशे पन्नास पॉईंट पंच्याण्णव क्युबिक विसर्ग नदीपात्रात सुरू असल्याचे नियंत्रण कक्षाच्या वतीने सांगण्यात आले आहे.